अहमदपूरमध्ये मागील 73 वर्षाच्या काळात आजपर्यंत अहमदपूरकरांनी 18 नगराध्यक्षांना घडविले. इतिहासात वळून बघूया थोडे विस्ताराने. नगर परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून अर्ज भरण्याच्या पाचव्या दिवशीही नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी तीन अर्ज दाखल झालेले आहेत. प्रत्येक पक्ष आपली भूमिका शेवटच्या क्षणी जाहीर करणार हे स्पष्ट झाले असून नगर परिषदेच्या 73 वर्षाच्या इतिहासात 18 नगराध्यक्ष झाले आहेत, त्यात दोन नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडून आले होते. यावेळी तिसऱ्यांदा नगराध्यक्षाची निवड थेट जनतेतून होणार आहे. अहमदपूर नगर परिषदेची स्थापना 1952 मध्ये झाली, त्यात पहिले नगराध्यक्ष खाजा मैनुद्दीन चिश्ती हे होते. त्यानंतर बाळासाहेब पागे, जलालुद्दीन काजी, सुशीलाबाई कासनाळे, शिवराज आप्पा चवंडा, प्रभाकर नागरगोजे, बाबुराव कदम, शेख अयाज, सुधामती माळी, सरस्वतीबाई कांबळे, शिवराज आप्पा चौधरी, भारत चामे, सुमन सूर्यवंशी, सुधाकर नागरगोजे, सुशीलाबाई चौधरी, ललिता पुणे आणि अश्विनीताई कासनाळे यांना नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली होती. 73 वर्षाच्या काळात 8 वर्ष प्रशासकांनी कामकाज पाहिले. आतापर्यंत 16 नगराध्यक्ष नगरसेवकातून निवडून आले असून थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया 1995 पासून सुरू झाली. त्यात प्रथम सुधाकर भगवानराव नागरगोजे हे आमदार भगवानराव नागरगोजे यांचे चिरंजीव पहिल्यांदाच थेट जनतेतून निवडून आले. त्यानंतर अश्विनीताई कासनाळे या दुसऱ्यांदा 2017 मध्ये निवडून आले आहेत. 10 पासून 25 वॉर्ड पर्यंतचा प्रवास राहिला असून सुरुवातीला क वर्ग असलेल्या अहमदपूर नगर परिषदेत 10 वॉर्ड होते. त्यानंतर प्रभाग रचना करण्यात आली. सद्यस्थितीत ब वर्ग नगरपालिका असलेल्या अहमदपूरमध्ये 12 प्रभाग असून 25 नगरसेवक निवडून येणार आहेत. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करून खाली दिसत असलेले घंटीचे बटन ऑलवर दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक बातमीची नोटिफिकेशन आपोआप मिळत राहील.
आवाज बहुजनांचा.